धन्य झाले मी भक्त हो तुमची सेवा पाहून. दहा दिवसांच्या विसर्जनानंतरही आज गणपती गटार कुंडात पडून आहे. पवनार परिसरात घरगुती आणि मंडळाच्या गणपतीचे विसर्जन नुकतेच पार पडले. मात्र सात वर्षापूर्वी बांधण्यात आलेल्या विसर्जन कुंडामुळे दरवर्षी देवतांची विटंबना होत असल्याचा आरोप भक्तांनी केला आहे. दहा दिवस मनोभावे पूजा करून विसर्जन केलेल्या गणेश मूर्ती कुंडात विघटित होत नाही. परिणामी आजही सावंगीचा राजा गणपती या कुंडात उघड्यावर पडून आहे. कुंडामुळे परिसरात घाणीचे साम्राज्य पसरले असून नागरिकांना श्वास घेणे सुद्धा अवघड झाले आहे. भक्तांनी प्रशासन आणि बांधकाम विभागावर देवतांची जाणून बुजून विटंबना केल्याचा आरोप केला आहे. तर गणेश विसर्जनानंतरची ही दुर्दशा पाहून भक्तांच्या भावना दुखावल्या जात आहेत. प्रश्न असा आहे की सात वर्षापासून सुरू असलेली ही विटंबना थांबवणार तरी कोण? साहसिक न्यूज चॅनलकरिता प्रतिनिधी सतीश अवचट, पवनार.